श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ आपलं वयाचं भान ठुलं पाहिजे आपलं वय काय बोलतो काय तीनदा आमदार एकदा खासदार आहेत आपण पहिल्यांदाच झालात अशा पद्धतीने जर बोलत राहिलात पण पुढच्या वेळेस तुम्ही आमदार दिसणार नाही कारण का तुमच्याबरोबर तुमच्यावर कोणच नाही तुमच्या पक्षातलं तुमचे दोन्ही आमदार तुमच्यावर नाराज आहेत इकडं तुम्ही जनतेबरोबरही नाही एखादा समाजाला टार्गेट करून बोलता एखादा विशिष्ट खासदारला तुम्ही टार्गेट करून बोलता तर अशी जर तुमची जीप चालली तर पुढच्याच तुम्ही आमदार दिसणार नाही खासदार प्रणिते शिंदे हे लोकांमधले खासदार आहेत ज्यावेळेस हे निधी आम्हाला कळालं की खासदार आयुक्तांना प्रेशर आहेत आणि आयुक्तांनी आम्हाला सरळ सांगितलं की ह्यांचं मला प्रेशर आहे मला निधी देता येत नाही माझ्यावर पालकमंत्र्याचा दबाव आहे त्यावेळेस त्याने हे तोंड उघडलं आहे आणि ह्यांचे टेंडर झालेले आहेत टेंडर मॅनेज झालेले आहेत मॅनेज टेंडर झाल्यानंतर मग ह्याला भ्रष्ट कारभार म्हणा तर काय करायचं तुम्ही त्या टेंडरमध्ये येणाऱ्या लोकांना बाहेर काढता अठ्ठावीस लोकांना एका टेंडरमध्ये बाहेर काढलं आणि बाहेर आयुक्ताला कारण जे असतील किंवा अकोलावर हाताला धरून तुम्ही भरलेल्या लोकांना जर बाहेर काढत असाल आणि तो माणूस दोन हाय कोर्टातनं जे कोल्हापूर कोर्टातनं ऑर्डर आणतो आणि महानगरपालिकेला ताशेरा वळतो ह्याचा अर्थ काय भ्रष्टाचारना तर काय आहे मी प्रूफ देतो तुम्हाला त्या टेंडरमध्ये अठ्ठावीस लोक आले आहेत आणि तुम्ही प्रशासनाला हाताला धरून सगळ्याला बाहेर काढताना तुमच्या घशामध्ये या ठिकाणी काम घेता आणि कोर्टाने त्याला ताशेरे वडले या माणसाला तुम्हाला बाहेर काढता येत नाही लोकशाही आहे का नाही तेच सांगा मला तुम्ही कोर्टाने ताशेरे वडले आणि तुम्ही लोकाला सांगता की आम्ही साजू काय धुतल्या तांदळासारख्या आहेत अहो तुम्ही कुणा जीवावर मोठे झालात कुणावर बोलता अख्खं सोलापूर म्हणतंय की तुम्ही कुणा जीवावर मोठ्ठे झालात त्या शिंदे साहेबाला तर विसरू नका तुम्ही ज्याच्या अन्न घातला त्या मिटाल तर जागा म्हणजे असं म्हणायचं का की थोडक्यात केलं आयुक्त साहेब ह्यामध्ये पूर्ण अडचण झालेले आहेत जे हक्कभंगाची कमिटी आहे ते दहा कमिटी मधली एक कमिटी काँग्रेसकडे आहे आणि त्याचे चेअरमन केसी केश गोपाल विनुगराव आहेत आणि त्यांच्या तक्रार केलेली आहे त्यामुळं आयुक्त एकदा नाही चारदा आमच्या येऊन गेलेले आहेत तरी चार वेळेस एकच सांगितले मला प्रेशर आहे मला पालकमंत्र्यात प्रेशर आहे मग पालकमंत्र्याला बोललो तुम्हाला रागाचा काय संबंध आहे पालकमंत्र्याला बोलल्यानंतर तुमच्या भाजपमध्ये कोण लोक नाहीत का का तुम्ही आमदार म्हणून का भारतीय जनता पार्टी प्रचोत झालात का तुम्हाला बोलायचं काय संबंध आहे पालकमंत्र्याला उत्तर द्यावं ना त्या लेवलच्या माणसाने उत्तर द्यावं तुम्ही अजून लय लहान आहे खासदारला उत्तर पालकमंत्र्यांनी द्यावं त्यामुळे आपण थोडं कमी बोलावं हे माझा त्यांना एक मित्र म्हणून सल्ला आहे धन्यवाद